तुम्हाला आज चांगल्या प्रकारचं, कारण मी पण इथं गाडून घेतले या जमिनीमध्ये, इथं माझा पण मर्डर होणार होता, मला कोणी मारून टाकलं असतं आणि तलावामध्ये फेकून दिलं असतं. एक एक काळ असा होता की हिरानंदानीच्या विरोधात कंप्लेंट केली आणि आमच्या एका उपासकाने मला राहायला बिल्डिंग मध्ये सांगितलं, खोब्रागडे साहेबांनी. एकटा राहत होतो अख्ख्या बिल्डिंग मध्ये, एकटा, सगळी बिल्डिंग खाली आणि एका रूम मध्ये मी एकटा राहत होतो. कोणी पण चार लोक आले असते आणि मला हातपाय बांधून तलावामध्ये फेकून दिलं असतं. तर अशा कंडिशन मधून या जमिनीत गाळून घेतल्यानंतर ही जमीन तुम्हाला मिळत आहे. तुमच्या मुलाबाळांना भविष्यामध्ये तुम्हाला इथं विहार मध्ये ध्यान, वंदना, प्रवचन करता येणार आहे. हा विषय मी संपून टाकू. विषय महत्वाचा आहे बाबासाहेबांचा. बाबासाहेबांनी असं काय ऐकलं होतं, काय वाचलं होतं त्या केळुसकर गुरुजीच्या पुस्तकामध्ये? बाबासाहेबांनी असं वाचलं होतं की या हा जन्म दुर्लभ आहे आणि या दुर्लभ जन्मामध्ये बोधिसत्व होणं, बुद्ध होणं हे अतिशय दुर्लभ आहे. मग मला बोधिसत्व झालं पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्या मनामध्ये खून गाठ बांधले की मला बोधिसत्वच व्हायचं आहे. मग बोधिसत्वाला जे जे करायचं आहे ते सगळं करायला माझी तयारी आहे. माहित आहे तुम्हाला, जेव्हा काळाराम मंदिर, जेव्हा महात्मा गांधी उपोषणाला बसलेत तेव्हा बाबासाहेबांना धमक्या जाऊ लागल्या की बाबासाहेब लवकरात लवकर सही करा आणि महात्मा गांधीला मुक्त करा, नाही तर आम्ही तुम्हाला चौकामध्ये गोळ्या घालून ठार मारू. साधी धमकी होती. आमचा एखादा कार्यकर्ता असता तर अगदी चिंग पळून सुटला असता. बाबासाहेब म्हणतात की अरे असे चोरून फोनवर बोलणारे मी कित्येक पाहिले, छाती सिंहाची असेल तर समोर ये, मी मरायला तयार आहे, तुझ्या गोळ्या खायला तयार आहे, समोर ये. एवढी सिंहाची गर्जनाची भाषा बाबासाहेब वापरतात. कुठल्या शक्तीवर? बाबासाहेबांना बोधिसत्व व्हायचं होतं. बाबासाहेबांना बोधिसत्व होण्यासाठी ह्या सगळ्या पारमिताची तयारी करायची होती.
शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत पारमिता करायची आहे. कोणी डोळे मागितले तरी दान द्यायचे आहे, कोणी रक्त मागितलं, कोणी मांस मागितलं तरी दान द्यायचे आहे. एवढी दानाची तयारी बोधिसत्व करत असतो. म्हणून बाबासाहेब म्हणायचे होते की मला माझ्या जीवनाची पर्वा नाही, मला माझ्या पुण्य पारमिता करण्यासाठी, माझ्या समाजाचा उद्धार करण्यासाठी मला कुठलीही किंमत मोजायची असेल तर मी ती मोजेल. आणि तुम्ही विचार करा की बाबासाहेबांचा मुलगा मृत पावलेला आहे, रमाई रडत आहे, घरामध्ये शोकाचं वातावरण आहे आणि या कंडिशन मध्ये बाबासाहेब म्हणतात मला विलायतेला जायलाच पाहिजे, माझ्या समाजाचा प्रश्न आहे. नाही तर तो महात्मा गांधी म्हणेल की मीच अस्पृश्याचा नेता आहे आणि माझ्या लोकांना मतदानाचा काही अधिकाराची गरज नाही. कारण महात्मा गांधींनी अगोदर जाहीर केलं होतं की फक्त श्रीमंत लोकांना मतदानाचा अधिकार द्यायचा, अस्पृश्य लोकांना तर अजिबात नाही. ही गोष्ट बाबासाहेबांच्या ध्यानात होती आणि म्हणून त्या मृत पडलेल्या स्वतःच्या हृदयाच्या काळ काळजाला विमानात बसून जातात आणि तिथं आपले हक्क सांगतात. कोण करते असं? तुमच्यापैकी आहे का कोणी बाप? हात वर करा बरं. तुमच्यापैकी कोणी बाप नाही आणि कोणी बाप असा होणार पण नाही, कारण ही भूमिका फक्त बोधिसत्वाची भूमिका असते. ही भूमिका ऐऱ्या गैऱ्या नत्थू खैऱ्याची नसते. मी गेल्या चाळीस वर्षापर्यंत पासून पाहू लागलो आमचे नेत्यांच्या कामगिरी. चाळीस वर्षापासून सगळ्यांना मी जवळून अनुभवू लागलो, पाहू लागलो. शंभरदा नव्हे हजारदा दिल्लीला गेलो, या हजारदा मंत्रालयात पाहिलं लोकांना. आणि काल मी मुद्दाम भरून देवेंद्र फडणवीसांच्या मंत्री मुख्यमंत्री पदाच्या शपथेला पण मी हजर राहिलो. का? तर मला बघायचं होतं की हे लोक समाजाच्या पैशाचं किती उधळण करतात. पंधरा मिनिटं फक्त कार्यक्रम होता, पंधरा मिनिटं. पंतप्रधान येतात पाच मिनिटामध्ये आणि पाच मिनिटामध्ये देवेंद्र फडणवीस आणि पाच पाच मिनिटामध्ये ते उपमुख्यमंत्री शपथ घेतात आणि कार्यक्रम गुंडाळून लगेच पळत सुटतात फाईव्ह स्टार हॉटेलवर. कार्यक्रमासाठी शंभर कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च केला. कुणाचा खर्च आहे तो? अरे तुमच्या आमच्या पॉकेटमधून, टॅक्स मधून काढलेला खर्च आहे.
आणि अशा प्रकारे सगळे फिल्मी हिरोईन, फिल्मी हिरो सगळे सगळे अगदी धनाढ्य लोकांना फाईव्ह स्टार मध्ये जेवायला. तर ही नीती या ठिकाणी चालली. बाबासाहेबांना हेच नको होतं. बाबासाहेबांना प्रामाणिकपणे आपल्या बोधिसत्वाचं काम करायचं होतं. म्हणून बाबासाहेब इतक्या डिग्र्या घेतल्या, इतक्या डिग्र्या घेतल्या की या भारतामध्ये कोणीच एवढ्या डिग्र्या घेऊ शकला नाही. कारण बाबासाहेबांना माहित होतं की माझ्या कॉम्पिटिशन मध्ये कोणी उभा नाही राहता कामा नये, माझ्या कॉम्पिटिशन मध्ये मी कशा प्रकारे उभा राहू शकलो पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांना स्पर्धा करणारा कोणी भेटला नाही. आमचे हिंदू मंडळी ओरडतात का एकट्या बाबासाहेबने घटना लिखी क्या? पण जेव्हा ते सत्यता पडताळतात, सत्यता पाहतात की जे काही समिती होती त्यातल्या समितीचे लोक कसे त्यांनी बायट्रॅक मारले, कसे पळून गेले, कोणी आजारचं नाटक केलं, एकट्या बाबासाहेबांनी घटना लिहिल्याची हे संपूर्ण साक्षी बाबासाहेब होता. तर बाबासाहेबांना बोधिसत्व होण्यासाठी या देशातल्या तीन दुबळ्या लोकांचं हित व्हावं, तीन दुबळ्या लोकांना न्याय मिळावा, तीन दुबळ्या लोकांना मतदानाचा अधिकार मिळावा आणि सर्व समतामय बंधुभावमय प्रेमाने त्यांनी जीवन जगावं आणि त्यांचे प्रचंड आशीर्वाद मला मिळत राहावे. अहो साधक, एखादी बाई रे बसमध्ये गेली आणि तिच्या रिझर्व सीटमध्ये कोणी माणूस बसलेला असला तर बाई ताळकर म्हणते, हे भाऊ उठ, लेडीज सीट आहे म्हणते. कोणी दिला हा कायदा? टाळ्या वाजवा ना मग. तुमच्या बापाने तुम्हाला हा कायदा दिला तर कधी तुम्ही टाळ्या वाजवा? ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला स्वाभिमान मिळालेला आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला बाप आठवला पाहिजे, अरे हे माझ्या बापाची देण आहे. म्हणून एक कवी तर म्हणतो की खाता तो घास आणि घेता तो श्वास, हे बाबासाहेबांचे उपकार आहे. तुमचा प्रत्येक श्वास बाबासाहेबांमुळे येतो, नाहीतर तुमचा नरडा दाबायला ही जमात उभी झालेली आहे. आताच बघा काही दिवसामध्ये कसं चित्र बदलू लागलं. हे बाबा ढोंगी बाबा लोकांनी सुरू केलं की आम्हाला हिंदू राष्ट्र पाहिजे. हिंदू नावाचा शब्दही नाही इतिहासात, हिंदू नावाची कोणी घटना नाही, कोणी धर्म नाही, पण त्या लोकांनी अशा प्रकारे या पातोळ्या सुरू केलेल्या आहेत. बाबासाहेबांनी बौद्ध धर्म का दिला? तर स्वतःच बाबासाहेबांना बोधिसत्व व्हायचं होतं. स्वतःच बाबासाहेबांना रागातून, लोभातून, द्वेषातून, मोहातून, वासनेतून परिपूर्ण थांबायचं होतं. बुद्ध आणि त्यांचा धम्म, बुद्ध आणि धम्म हा जो ग्रंथ लिहिला बाबासाहेबांनी इंग्रजीमध्ये, तर या ग्रंथाची शेवटच्या श्वासापर्यंत प्रस्तावना लिहिली. खूप विचारपूर्वक बाबासाहेबांनी ग्रंथ लिहिला, कारण त्रिपिटकामध्ये, सूत्रपिटकामध्ये, विनय पिटकामध्ये ब्राह्मणांनी बराच भेसळ करून ठेवलेला आहे. बरीच भेसळ आहे बौद्ध धर्मामध्ये. म्हणून बाबासाहेब म्हणतात की डोळ्यात तेल घालून वाचा तुम्ही बौद्ध साहित्य, नाहीतर तुमचा कुठेतरी गुमराह केला जाईल. खूप जागृतपणे, खूप एक ग्रंथ तुम्ही शंभरदा वाचून काढा. आणि बाबा भगवान बुद्ध जे म्हणतात की जेव्हा तुमच्या बुद्धीला पटेल तेव्हा स्वीकारा. कोणी धर्मगुरु सांगते म्हणून, कोणत्या पुस्तकात आहे म्हणून अजिबात स्वीकारू नका. तर हे जे काही तुम्हाला दिव्य चक्षु बाबासाहेब देतात, तर या दिव्य चक्षूच्या पाठीमागे हाच उद्देश आहे की तुम्ही सुज्ञपणे, तुम्ही जागृतपणे बौद्ध धर्माचं आचरण केलं पाहिजे. अहो तुम्ही बाबासाहेबांना धन्यवाद तर रोजच द्यायला पाहिजे. पत्नी झोपेतून उठली, पती झोपेतून उठला तर दोघांनी म्हटलं पाहिजे की साहेब जय भीम. साहेबांनी म्हटलं पाहिजे बायकोला की जय भीम, आज आपला दिवस जय भीममुळे आज आपला दिवस चांगला निघलेला आहे. आज आपले मुलं अमेरिकेला चालले, थायलंडला चालले, विदेशामध्ये चालले, पायलट होऊ लागले. जय भीम म्हणण्याची धमक त्या पती पत्नीमध्ये, घराघरामध्ये यायला पाहिजे. आणि जय भीममुळेच आहे. हे काही तुम्हाला बळजबरीने तुमच्या डोक्यात ठेवले जात नाही. पण काल परवाचे आमचे लोक अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले जात सांगायला किंवा त्या बिल्डिंग मध्ये अहो मी पण बुद्धिस्ट आहे सांगायला लाजतात, सांगत नाही. फार मोठी शोकांतिका आहे. मुद्द्यावर येऊ. तुम्हाला पण बोधिसत्व व्हायचं आहे. तुम्हाला तुमचा जन्म बोधिसत्व होण्यासाठीच झालेला आहे. आम्हाला कळलं नव्हतं की आम्ही श्रामणे झालो तेव्हा की मी कशासाठी भिक्षू होत आहे, मी कशासाठी श्रामणेर बनत आहे, माहित नव्हतं, अजान बुद्धी होती. पण बाबासाहेबांनी जागृतपणे दहावीचं सजग चित्ताने जाणलं. बाबासाहेबांनी शाळा कॉलेज सुरू केले, सिद्धार्थ कॉलेज सुरू केलं, मिलिंद कॉलेज सुरू केलं की मी दान केलं पाहिजे, त्या दान पारमिता म्हणून पूर्ण केल्या पाहिजे. कोणत्या दान पारमिता? उपासिका दान केलं काय? कशात चाललंय एवढ्या कार्यक्रमात येऊन? एवढ्या कार्यक्रमात येतात, शंभर रुपये रिक्षाला खर्च करतात आणि दानपेटीमध्ये दहा रुपये टाकतात. आमच्या बुद्धलेणीला चिल्लर निघली कमीत कमी पन्नास किलो चिल्लर. बुद्धलेणीवर शहरातून शंभर रुपये खर्च करून येतात आणि दानपेटीमध्ये एक रुपया. कसं काय वाढते दानपेटी, कसं काय वाढते? मी संकल्प केला की मला बुद्ध गयेत विहार बांधता आलं, परंतु लुंबिनीमध्ये एक विहार बांधावं हे माझं अधिष्ठान आहे. आणि त्या लुंबिनीमध्ये जागा घेऊन मी ते कार्य करण्यासाठी तयार झालो, कारण मला सुद्धा बोधिसत्वाच्या काही स्टेप पूर्ण करून मरायचं आहे. हा जो माझा प्रवास आहे औरंगाबाद पासून, तर तो प्रवास बोधिसत्वाच्या मार्गालाच अनुकूल प्रवास आहे. कारण आज बुद्धलेणीवर पाच ते सहा लाख लोक येऊन मला धन्यवाद देऊन जातात. ही किती मोठी पारमिता आहे. दररोज शंभर दोनशे पाचशे लोक येतात, रविवारी हजार लोक येतात, पौर्णिमेला दोन हजार लोक येतात. तर हे सगळे लोक तिथे येऊन मला धन्यवाद देतात की भंतेजी तुमच्यामुळे आम्हाला इथं बुद्धाची वंदना म्हणता येते, खूप समाधान मिळतंय. लोक बुद्धगयेला आले, शंभर दोनशे लोक राहतात, ते म्हणतात तुमच्यामुळे आम्हाला बुद्धगयेत येताना अजिबात भीती वाटत नाही, घरासारखं वाटतं. भलाई जाताना म्हणतात भंतेजी पैसे संपले, घरी गेल्यावर पाठवू. बाईला घरी गेल्यावर फोन केले, म्हणतात भंतेजी आम्ही आता येणार आहोत तुम्हाला भेटायला, वाट पहा आमची बुद्धगयेला. काही दानशूर आहेत आमच्यामध्ये की त्यांनी मनापासून दान दिलं आहे. आयुष्यमान भगवान नरवाळे साहेब आहेत, त्यांनी बुद्धगयेला व्हिजिट केली, बुद्धगयेला आपल्या आई वडिलाच्या नावाने दान केलं, औरंगाबादला भिक्षू निवासासाठी दान केलं आणि आता त्यांच्या कल्याणमध्ये होऊ घातलेल्या विहारासाठी ते सतत दान करत आहेत. तर असे काही बुद्ध उपासक आहेत की जे थोडं बहुत थोडं बहुत आपलं पुण्य पारमिता वाढवत आहे. पुण्य पारमिता वाढवणं हे प्रत्येक बौद्ध माणसाचं कर्तव्य आहे. कंजूसी नाही पाहिजे तिथं. पुण्य पारमिता वाढवण्यासाठी कंजूसी अजिबात करता कामा नये. एक गोष्ट मला आठवली, भगवान बुद्धाचा असा मोठा संघ, शंभर दोनशे लोक या गावून त्या गावला, त्या गावून त्या गावला प्रचार करत जात होते. तर एक शुद्ध माणूस म्हणतो, भंते उद्याचं भोजन आमच्या नगरामध्ये ठेवा. कार्यकर्ता होता, त्या कार्यकर्त्याचं भगवंतानी ऐकलं, म्हणे ठीक आहे, उद्या तुमच्या नगरामध्ये आमच्या संघाचं भोजन द्या. मग त्या कार्यकर्त्यांनी काय केलं, कार्यकर्त्यांनी गावात जाऊन दौंडी पिटली, आपल्या नगरामध्ये उद्या भगवान बुद्धासहित भिक्खू संघ भोजनाला येत आहेत, सर्वांनी आपापलं दान द्या. दान जमा करायला सुरुवात झाली, कोणी पीठ तर कोणी मीठ तर कोणी तेल तर कोणी काय. मग कार्यकर्ता म्हणला, अरे एवढं काही होणार नाही, आपण मोठ्या मोठ्या शेठ सावकाराकडे पण जाऊ दान मागायला. आमचे दलित म्हणवणारे स्वतःला तेही जातात जयंती आली की बाबासाहेबांची भीक मागायला. बीजेपीच्या कार्यकर्त्याकडे, साहेब जयंती आहे, त्या कार्यकर्त्याने म्हणाला पाहिजे, बाप तुझा, तुझ्या बापाने तुला स्वातंत्र्य दिलं, तुझ्या बापाने तुला शिकवलं आणि त्याची जयंती करायला आमच्याकडून पैसे घेतो, लाज आहे का तुला? असे बिनलाजे लोक बरेच हिरानंदानीकडे जायचे, साहेब जयंती आहे, असे वाकडे तिकडे त्यांना काहीतरी खरंच लाज वाटायला पाहिजे. आपल्या बापाची जयंती, आपल्या आईची जयंती आपण स्वतः केली पाहिजे, दुसऱ्याला भीक मागता कामा नये. लोकांनी ही खुणगाट केली पाहिजे. आता तुम्ही चांगल्या प्रकारे मजबूत झालेले आहे आर्थिक. तर त्या वेळेस तो कार्यकर्ता त्या गावचा, त्यांनी काय केलं, चार पाच लोक सोबतीला घेतले आणि चालले दान जमा करत. काही लोकांनी एक किलो ज्वारी, दोन किलो पीठ, तीन किलो तांदूळ अशा प्रकारे छोट्या छोट्या दुकानामधून झालं. यांना इच्छा होती की आपण मोठ्या दुकानात जाऊ, मोठा सावकार तोले आपल्याला दान देईल. त्या मोठ्या सावकाराकडे गेले आणि खूप असे वाकडे तिकडे होऊन सांगू लागले की आपल्याकडे बुद्ध येणार आहे, आपल्याकडे भगवान बुद्धाचा संघ येणार आहे, भगवंताच्या भोजनाची तयारी चालू आहे, तुमचं काहीतरी मोठं दान असू द्या. तो सावकार म्हणते, वा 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 वा, काय महत्वाची गोष्ट घेऊन आले माझ्याकडे, हे पण दान मागायला आले तुम्ही, वा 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 वा, काय तुमच्या थैल्या कोणत्या कोणत्या आहेत? हा हे गहू असे मुठभर घेतले टाकले, हे तांदूळ मुठभर घेतले टाकले, हे डाळ अशी चिमूटभर घेतले टाकले. कार्यकर्ते पाहत राहिले असेच, तू एवढा मोठा सेठ, एवढा मोठा सावकार आणि चिमूट चिमूट मुठमुठ दान देऊ लागला.
दुसऱ्या दिवशी भोजनदान, त्यांनी तेवढं काय मिळालं तेवढं आणलं, दान बनवलं, भिक्खू संघाला भोजनदान दिलं. भोजनदान दिल्यानंतर तो जो कार्यकर्ता होता तो लय हुशार होता. भोजनदान झालं, वंदना झाली, भगवंताचं प्रवचन सुरू होणार, तेवढ्यात तो कार्यकर्ता उभा राहिला. काय म्हणतो? हे तथागत, आजचं भोजनदान हे या नगराच्या सगळ्या लोकांच्या वतीनं होत आहे. हे तथागत, या ठिकाणी अनेक सेठ सावकारांनी दान दिलेलं आहे. हे तथागत, ज्यांनी जेवढं जेवढं दान दिलं तेवढं तेवढं पुण्य त्यांच्या पदरात टाका. काही नाही समजलं? घरी नाही कोणीच, घरी नाही कोणी. काय म्हटलं? ज्यांनी जेवढं जेवढं दान दिलं त्याला तेवढं तेवढं पुण्य द्या. म्हणजे ज्यांनी चिमूट चिमूट दिलं त्याला चिमूट चिमूट अशा प्रकारे पुण्य द्या. आणि तुम्ही तर काही समजलं नाही तुम्हाला काय बाबा, जाऊ दे, बावळट लोकांकडे काही बोलत नाही मी. धन्यवाद.